तर नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. आज अंकिता वालावलकर, अंकिता प्रमोद प्रभू वालावलकर म्हणजेच कोकण हार्टेड नाही, महाराष्ट्र हार्टेड गर्लचा लग्न असा. आणि लग्नासाठी आमची अवस्था अजून ही अशी असा. आणि इकडे लेडीज बायका रेडी झाल्यात. काय बोलतो?
वाट बघतोय सगळी, आम्हाला रेडी व्हायला मिळतंय.
लय उशीर. सकाळी किती वाजता घेतलाय तयारी करायला तुम्ही?
7 वाजता.
आता वाजले किती?
10 वाजले. 7 ते 10, 3 तास झाले.
तरी अजून अर्धा तास आहे.
तरी कमी झाले कसं सांग.
<laughs>
काय बोला?
बघा बहिणीचा पहिला लुक असा.
त्यासोबतच सगळ्यांनी नाश्ता करून घ्या. त्यानंतरच इथे आलेल्या सगळ्या पाहुण्यांना एक बँड दिला जाईल, तो बँड तुम्ही नक्की घालून घ्या.
तर इकडे डेकोरेशन इकडे असा केलेला असा.
प्राजक्ताकडनं मिळेल. प्राजक्ता इथे उपस्थित आहे, तर तुम्ही सगळे ते बँड्स घालून घ्या, जेणेकरून पुढे रिफ्रेशमेंट्सला आणि जेवणच्या वेळेस.
इकडे नाश्ताचा तगडी सेटिंग लावलेली आहे नाश्त्याची. काय नाश्ता?
उपमा आणि पोहे.
संपले. चला नाश्ता काय काय. वा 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 वा. आता मी काय बोलायचं?
काय?
आम्हाला विचारलं नाही तुम्ही.
काय सांगतो मर्दा, आल्याला तुझ्या बायकोला विचारलं मंदार कुठं आहे म्हणून.
विचारलं, विचारलं.
नक्की?
खरंच विचारलं. माझा उपवास आहे, त्यामुळे काय विषय नाही.
ते काय
हा? तुमच्या नाही बाउन्सर?
यांका बाहेर काढा.
यांका बाहेर काढा.
पट्टी नसा, पट्टी कंपल्सरी आहे का?
हो, लग्नातला आहे ते दाखवायचं.
हा. एके
सगळ्यात आधी सकाळी
यांच्या हातात पट्टी नाही.
सगळ्यात आधी सकाळी ते उठून आले.
हो.
पट्टी नाही तरी नाश्ता चालू आहे का?
चला नाश्ता काय काय बघून या. ते काय काय नाश्ता? पोहे दे ना माका. उपमा. ओके.
तरी मंदारची बायको आहे, लग्नाला आल्या तर चांगली तर साडी घालायची.
मग चांगली नाही आहे.
चांगली हो हो.
आई साहेब, तू कुठे चांगली घातल्यास?
तिला दिली देऊन तुम्ही.
याने जरा बरी दिसायला, तू जरा सुद्धा बरी दिसणार.
असे किती रील होतात तुमचे हो?
बाई दिसली की रीलच होते रे. हा.
पॅडी दादा, नमस्कार नमस्कार.
आठवलाय, फुकट घालवायचे बरं, फक्त एकाच याच्यासाठी हवंय तो. त्याचा वापर झालाय आज. पहिल्यांदा घातलाय तो फुकट.
चेक. नाईक मामाई, तुम्ही नाव घेतलं पण आम्हाला ते पुन्हा ऐकायचं. क्या बात है. ज्या प्रकारे आपण त्यांना हसताना बघतोय आता, असंच ते कायम सोबत हसत राहावे या शुभेच्छा तुमच्या सगळ्यांकडनं त्यांना. ते लक्ष्मीनारायण मंदिरात आपण आहोत आणि इतकं सुंदर जोडपं आपल्या सगळ्यांसमोर आहे.
आलेल्या सगळ्या पाहुण्या
साईड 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 कर.
ए झील कोणतं हरवलं बघा रे.
सगळ्या पाहुण्या मंडळींचं
ओ आत्तूच्या लग्न.
त्यांचं
हस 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 डीपी दादा, हसा जरा.
अजित.
बायको बघते हा तुमची पाठीमागे.
पाठीमागून. नाही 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 बघत, नाही बघत.
तशी नाही दिसणार तुम्हाला.
अजित.
चल चल.
Thank you. ये.
ए छोटूला द्या तर आमचे फोटो येणार आहेत.
Okay, thank you.
भेटे दादा. डीपी दादाने 4 दिवस आमची तासली मस्त. हा लय मजा घेतली. आज डीपी दादाची काहीतरी मजा घेऊया. डीपी दादा
त्यांच्या बाबा पण आलेत. मगाशी मी त्यांच्या बाबांसमोर आवाज दिला ना, तर मला असे घेऊन तिकडे पळाले.
हा कुठे हाय कुठे पण?
त्यांनाच शोधतोय. ते बबनराव आले, बबनराव आले करून पळाला.
या शुभ सोहळ्यात आपण सगळे सामील आहोत.
चला चला मधले खाली या.
की जागा तुम्ही रिकामी करायची आहे, जेणेकरून
मोबाईलला ड्रोन येईल.
हो, ड्रोन जावं.
काय माहिती वाटतं डोक्यात घात कापान बिपान जाईल मान बी. कुणाल कुणाल.
नाही नाही, खालीच घे मागे. अवधूत अवधूत, यहाँ से लो. Wide wide wide. 85 से 50 पे भाई, इधर से आ जाओ. चालले रे. अरे अवधूत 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 रेडी.
रोल कर.
आ जाओ आ जाओ. सर सर सर, तू तरी.
एक, तीन. हा म्हणू.
एक,
दोन, तीन. नाही नाही नाही, थांबलो थांबलो. हा, एक,
तीन.
प्रदीप, ए प्रदीप, अरे तुझी साडी कुठं आहे?
तुझी साडी कुठे आहे? हा पंकज, जरा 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 वरण, जरा वरण. दोन, तीन. हा जरा वर, जरा पुढे आणा.
या मागे.
कुलदेवते झडकरी आशीर्वाद द्यावया सुमुख
सावधान.
धरोनी ममता दुःख सोशिले आता झालीस थोरया तव तुला देतो पतीच्या घरी देवो पतीला बहुसुखी संसार सारा करी सुमूर्त सावधान.
गडबड होते, गर्दी आहे.
गँग इकडे इकडे सगळी गँग.
कॉपीराईट येणार आहे तुम्हाला.
नाही येणार आहे ना, मागा घेऊचा ना.
बघा मंडळी, आपण ना फोटोज काढायला तुम्ही यालच, पण त्या दिन आपण गेम सोबत गंमत करत होतो, राईट? त्या पॉइंट टेबलमध्ये आपण काल खूप लिबर्टी दिल्यानंतर कुणाल टीमने खूप कमबॅक केलेलं. तर नाही, थोडं 20-30 मार्कांचाच फरक आहे. तर तुला टीमला काय म्हणायचं आहे? Wait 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 wait, एकच मिनिट, एकच मिनिट. हा, तर तुला टीमने तुला एवढा सपोर्ट केला, त्यांना काय म्हणायचं आहे ते थोडक्यात?
माझी टीम माझ्यासोबत नेहमी लॉयल आहे आणि सगळेच सगळेच ही किती म्हणजे
ए
thank you very much. सगळे आले आणि आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि सगळ्यांनी जेवून व्यवस्थित प्रवास करा आणि काळजी घ्या.
क्या बात आहे. पण पॉइंट टेबलवरती टॉपवर असल्यामुळे सध्या टीम ओके, ऑल राईट. आपण पॉइंट टेबलवर पुन्हा पुढे येणार आहोत, पण त्याआधी जे पाहुणे मंडळी आले त्यांना पण एक एक करून विनंती करूयात की तुम्ही फोटोज काढायला येऊ शकतात. तुम्ही
वहिनी, ओ वहिनी नमस्कार. तुमच्या गैरहजेरीत आम्हाला खूप त्रास दिलाय. आम्हालाच नाही सगळ्या.
चांगलं, अरे चांगलं बोल. अरे तुम्हाला हुडका लागल्या.
हा?
अरे तुम्हाला हुडकाल्या प्राजक्ता. कुठं आहे?
रात्री रात्री तर लयच भयंकर त्रास दिलाय.
अरे प्राजक्ता यांना शोधत होतीस ना काल?
तुमच्याकडे मुगडो बिगडो ना? मुगडो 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 म्हणजे झाडू. <laughs>
आणि सगळ्यांनी स्टेजच्या राईट साईडने एंटर करून तुमचा छान फोटो काढून झाल्यावर नंतर लेफ्ट साईडनी.
बोलतो कळाला.
काय म्हणतो?
बायकोकडे कोकणातलं एक मुगडो पाठवून देऊचो.
म्हणजे?
मुगडो म्हणजे झाडू.
झाडू झाडू त्यांका देतला.
आईच्या हातचं खातात, झाडूपेक्षा वाईट असतात.
मग तो म्हणतो हाताने न खाता झाडू नाही खाऊ, असं त्याचं मत.
नको रे, गरीब.
पण आम्ही मिस करतलो डीपी दादा आहे ना, गेले का आता?
साधा आहे की नाही?
समजला डीपी दादा, ह्या ऐका ना वायच डीपी दादा, ह्या मी ना की
फटाकड्या.
डीपी दादा, तुम्ही गेलात की आम्ही खूप मिस करतलो तुमका.
हा ना?
हा.
अरे हेच प्रेम आहे.
हेच हेच हेच.
आम्ही हेच मिळवलंय.
काय नाही, काय नाही.
आणि तुम्ही एक एक एका ग्रुपमध्ये आलात तर सुंदर.
लिवा लिवा लिवा. मंडळींनो, सगळी चांडा चौकडे इकडे जेवण झाली आणि आता आईस्क्रीम खातात. आम्ही उपाशी मेलो होय. मी फक्त टेस्ट टेस्ट केली, टेस्ट टेस्ट केली, टेस्ट टेस्ट is best. माझी बायको एव्हरेस्ट.
चला पाणी भरायला, चला पाणी भरायची वेळ झाली.
चला.
चला.
सेम ऍक्टिंग करता.
ओ चला, ओ चला, उठा, सकाळ झाली.
मगाशी काय बोलली ती फोटो काढताना? मी झोपली, मी झोपली.
म्हणजे मी
हा?
झोपली होती.
नाही झोपली.
तुम्ही पण जेवा भरपूर.
रोस्ट केला दिला.
500 रुपये तुम्ही पण भरपूर आईस्क्रीम खावा.
रोस्ट केलं पूर्ण.
कसली गेली व्हिडिओ.
आमच्या Mandar रात्रभर झोपला नाही.
झोपला नाही.
झालं, रोस्ट केला तुम्हाला पूर्ण.
प्रेमाने, प्रेमाने.
पण एकदम मस्त ऍक्टिंग आहे रे.
रडते कशाला मयुरी? काय पागल आहेस का तू?
असं करून रडवायला
<laughs> कधी रे, कधी बोललो, कधी बोललो? हा, पार्ट्यांचं सोड.
पाट्या मोजू नका, पाट्यांचं मोजू नका.
तुम्ही इथे व्हिडिओ काढते पूर्ण. अच्छा, मला वाटलं माझ्या फोनमध्ये एवढी जागा भरेल लगेच. त्यांना काढे मगाशी बोलले मला.
हा, त्याच्याकडे आहे.
काय? माझा फोन कोणाकडे आहे ना इथे? तुझा फोन भेटला?
काय करतो, काय करतो?
वॉचमॅन गिरी चालू आहे सध्या.
हे चाललात होय? पुरणपोळी खाव.
तू पण ये.
हा, आता मी दिसल्यावर तू पण ये. बघ, ऐकल्यावर तू पण ये. हा, ऐकल्यावर तू पण ये, बघितल्या.
चल बाय.
आधीच काय सांगतो, चल बाय, हॅपी जर्नी.
चल बाय, चल बाय.
चल.
तू येतो ना मुंबई गुढीपाडव्या?
हा.
गुढीपाडवा येतो ना?
होय होय. गुढीपाडव्याक आम्ही हय असतो रे, घराकडे असतो आमच्या स्थानांक.
अडे असतात.
अडेच असतो.
व्हिडिओ कॉल कर.
होय. माझं नाही, मंदारचा ब्लॉग चालू आहे आपलं, सगळे ऐकतात. मंदाराक बोलवा, मंदाराक बोलवा.
मंदार दादा कडे गेलो.
हयच हयच सांग.
मंदार दादा ये हा.
म्हणजे वहिनी का नाही बोलवणार?
मयुरी ताई येतली.
वहिनी येतली ना? धरलात ना?
तू ये फक्त.
येस.
कडे गेलो.
तो का असा मी तर शूट करू थांब. चला, बाय बाय, टाटा स्काय. मंदार आणि डीपी दादा आणि सिद्धू यांच्यात गहन चर्चा चालू आहे. चाललंय म्हणतो, चाललंय. हा, नाही भेटत. अरे माझ्याकडे मोबाईल नाही म्हणून मी घेतलं. हा दुसरं देवा मग कोणतं तरी. तर मी येतोय, माका फोटो काढतो, शूट करूक सांगितलं.
लवकर हे बघा, काढून घेतलेले शूज.
अंकिता मध्ये पडायचं नाही तुका आता.
हमारा हक छीन के लेंगे, हमारा हक छीन के लेंगे.
लपवायचे असतात.
मैं तुम्हारी तरफ हूँ. नहीं, मैं इसकी तरफ हूँ.
बोला बोला, लवकर बार्गेन करा, सर येत आहे.
लवकर.
पैसे दो, जूते लो.
देऊ नको रे.
लवकर लवकर.
अरे आकडा तरी सांग.
हे घे, हे घे, हे घे.
अरे 5 लाख काढा.
नाही बा, झाले जा. एवढेच एक 2000 5000 रुपये घ्या, 5 लाख.
डीपी दादा, ते पण चालतात हा त्यांना.
आले आले साहेब आले, बूट द्या, बूट द्या.
5000.
हे घे, पैसे दे रे. दे हे दे रे. हे तुला काय द्यायचं दे रे. दे काढ. दे दे.
चल, दिलं, पटकन दिलं, लवकर.
3 लाखावर डायरेक्ट 10,000.
5 लाखावरून 10,000 वर आले.
असं होणार, कारण बार्गेनिंग कोणी केली आहे? बार्गेनिंग क्वीन 10,000 काय?
5 लाख 10,000.
म्हणजे माझ्या 1 लाखाच्या पैशामध्ये प्राजू माझ्यावर 1000 वरती येऊ शकतो.
Good deal, good deal, congratulations.
फक्त आता तू आम्हाला कशी वाटणार सांग, कशी वाटणार आम्हाला तू? मी आता काढताना मी नाही होतो. हा?
मीच होत.
मी काढलंय मी.
10 रुपये दे, 10 रुपये, एक एक रुपये सगळ्यांना.
एवढं कमी.
एक फोटो घेऊया.
आता आलाय तो.
असून मास्य आणि मांदर हे साधं त्यांच्याकडे आहे.
सो मित्रमैत्रिणींची गँग तर आपण बघतोय, त्यांच्याकडनं छान इंटरेस्टिंग किस्से जाणून घेतो. इथे एक धमाल टीम आहे जी आपल्याला सतत व्हिडिओच्या कधी कधी समोर, व्हिडिओच्या मागे अशी पाहायला मिळते. तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि अंकिताच्या व्हिडिओमध्ये किंवा आम्हाला बॅक ऑफ the camera तुम्ही बऱ्याच वेळेला पाहायला मिळतात. सो एक अशी गोष्ट मला सांगायची अंकिता कुणालविषयी. सगळ्यात आधी कोण अंकिताकडनं आणि कोण कुणालकडनं आहे? सगळे अंकिता.
आणि आता अंकिता कुणालकडनं.
ओके, पण आता तुमची मैत्रीण लग्न करून चालली आहे. एक सल्ला द्यायचा असेल, अंकिताला सल्ला द्यायला आवडेल की कुणाला सल्ला द्यायला आवडेल?
कुणाला?
काय सल्ला द्यायला?
सांभाळून जरा सगळ्या गोष्टी.
अच्छा, असं आहे?
नाही, प्रेमळ आहे, समजून घेणारी आहे आणि सगळ्या गोष्टी म्हणजे चांगल्या होतील. जर चुकत असेल तर त्या समजावून सांगण्यात बेस्ट आहे अंकिता.
ओके, तुम्ही साधारणतः किती वर्ष झाली सगळे मित्रमैत्रिणी आहात?
एक कम से कम 3-4 वर्ष.
ड्रॉप करेल ते लगेच.
मधल्या एका विद्यार्थ्याकडचं जेवण टाकू ना, तो जेवूक बोलू होतो, सर जेवायला या म्हणून. त्यांनी सांगितलं ना, आम्ही पुढे जातो. दोन सर आले आणि घराकडे गेल्यावर ना ह्या विचारता काय, सर जेवून आलात ना? ते आता काय सांगतले, आम्ही जेवून येऊन नाही, शेवटी उपाशी गेले. आणि ते परत परत टोमणा मारतो त्याच्याकडे. ते आता मग त्यांनी त्याच्यावर
आणि त्यांनी मला सांगितलं माझं टाइम फिक्स नाही आहे आणि घरात आपण एका माणसाने दोन माणसं दोघं तिघं आलेले होते, पण नव्हतं जेवण, ऑलमोस्ट संपलेलं.
चला मंडळी, सगळे चाललेले आहेत आता. लग्न सगळं आवर दिला. अंकिता पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. सायली, सायली, तू दुपारपासून पर्सच हे करते आतमध्ये.
अरे अडकलं, हे अडकलंय जरा, ते जमत नाही.
दोन पुऱ्या भरल्यात. कुठे वाटेत भूक लागली तर, वाटेत काही भूक लागली तर
लांबचा प्रवास आहे म्हणून खायला घेतलं.
कोकणातल्या दोन पुऱ्या घेऊन जा.
होय, आठवण म्हणून.
काय आहे? कशाला रडतोय? सगळ्यांना दे, सगळ्यांना दे, सगळ्यांना दे. हम्म? तर मंडळींनो, आपण अंकिताचं लग्न ज्या ठिकाणी होता त्याच्या जवळच भावाशीचा घर हा आणि त्या घराकडे आमका बोलवले नाही होता, पण ते आता कप वाढवचे लागले.
त्यामध्ये पाणी पाणी टाकून
नाही, म्हणून त्याने हेच चेंज करून टाकलं.
मीडियमच चेंज केलं.
हा हा.
एक नंबर म्हणजे.
वा.
नको नको.
मी का देऊ?
काका नो हो काका. बस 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 बस. बाबा परत दिला, परत दिला, परत दिला. आणि किती डिश दिल्या? हा.
बस झाला हो.
हे सगळं बिल तुलाच करायचं. हे काय काय आणतो त्या? हे ए का काका हो हो काका बस झाला.
कशाला म्हणून काही पुढं.
ओ काका कसं? अरे बाबा मगाचपासून भरला आता.
तिकडे बघा, नंतर पदरात बांधून घेते.
ए ह्या एक बरा मयुरी इला ना खय का डायरेक्ट मयुरीक बसवतात. लगेच मस्त ए मयुरीक बसवतात. मला गुटाळूच मला तू काय गुटाळू तुम्ही या करणार नाही. घे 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 घे. ओटी भरतात.
त्यांचं काय होटी भरतं?
शूटिंग चालू आहे.
हे
टिश्यू पेपर आहे कोणाकडे? टिश्यू पेपर आहे. ए थांब, पिशवी नको रे.
मग कशाला विचारतो?
भावशी धन ऐक यो खय गेलो तो. धन्यवाद. तो तसंच दिसता टी शर्ट शर्ट घालून. धन्यवाद, बरं वाटला. चहा भेटली नक्की. ओके. ह्या का आणि
डाव्या हातात नको घेऊ.
उजव्या हातात मोबाईल. चला येतो परत कधीतरी. हो. चला टाटा बाय बाय. आम्ही चाललो.
कधीपासून तू वाचवेल ना, बाय
बाय बाय बाय. चला.
Bye bye tata.
भेटूया. चल लकी दादा, लकी दादा.
या सगळा सोडून झाला आणि आता सगळा संपलेला असा लग्नाचे कार्यक्रम. आता फक्त अंकिता इकडना कुणाल सोबत फरार होताला. इकडं काहीतरी जेवतत वाटतं, जेवतत.